कोणी म्हणत सुद्धा नाही की मला खोली नाही, मला झोपायला जागा नाही. मी सुद्धा ग्राउंडवरच झोपतो, खोली दिली तरी पण पण मला खोलीत नावीला जाणं झोपावं लागतं. जर माझा पाय ताटला तर सरळ सुद्धा होत नाही, कारण अंगातलं रक्त कमी झालेलं आहे या उपोषणामुळे. त्यामुळे मला नावीला जाणं खोलीत झोपायला लागतं. मी आयुष्य आरामात जगण्यासाठी नाही आलेलो. आपल्या मराठा समाजानं ती कोणती तरी गाडी आणली, तिला इंग्लिशमध्ये काय म्हणतात मला नाही माहीत. जागेवर उभा आहे कुलूप लावून ते, कारण मी मौज मजा करण्यासाठी आलेलो नाही. माझ्या गोरगरिबांच्या लेकरांना न्याय मिळावा म्हणून ही लढाई. मुंबईकडे जाणारे प्रत्येक पोरग हाल सहन करतोय, प्रत्येक पोरग, पण एक जण सुद्धा मागे वळायला तयार नाही. नको त्रास व्हायला असं कोणीच म्हणत नाही. प्रत्येकाला सांगतोय, ज्यांना सहन होतंय ते थांबा, ज्यांना होत नाही ते वापस जा. कोणी मागा फिरायला तयार नाही. कालच्या अर्ध्या पोरांना आंघोळी नाही केल्या तरी कोणी म्हणलं नाही आम्हाला आंघोळी नाही भेटल्या किंवा काही थंड पाणी होतं. काही काहींनी तशाच बकेट अंगावर ओतून घेतलं, काही केलं गार पाण्याने काही होत नाही. माझ्यासारख्याने गार पाणी घेतलं मला उष्णच गंगा न्यावं लागत. इतका त्रास हे पोरं सहन करायला लागले.